Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर प्रभाग अकरा अ मधून दावेदारी करणार काळूजी काळे, भाजप प्रवेशाने राजकीय गणितात मोठी उलथापालथ. नाशिक महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या सर्वसाधारण निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रभाग निहाय आरक्षणानंतर शहरात राजकीय हालचालींना जोर आलाय. सातपूर प्रभाग क्रमांक अकरा अ अनुसूचित जाती राखीव मध्ये वाढलेल्या राजकीय गतिमानतेत सामाजिक कार्यकर्ते काळूजी काळे यांच्या भाजप प्रवेशाने नवी रंगत आली आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीत सातपूर प्रभाग क्रमांक अकरा मधून अपक्ष म्हणून नामांकन भरलेल्या काळूंना भाजपने शेवटच्या क्षणी उमेदवारी दिली होती. मात्र तांत्रिक कारणांमुळे त्यांचा अर्ज बाद झाला होता. या पार्श्वभूमीवर यंदाच्या निवडणुकीत भाजपकडून मिळालेलं अवतरण हा काळूंना निश्चितच महत्त्वाचा राजकीय टप्पा मानला जात आहे. वसंत स्मृती भाजप कार्यालयात जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे आणि नगराध्यक्ष सुनील केदार यांच्या उपस्थितीत काळूजी काळे यांचा भव्य प्रवेश सोहळा पार पडला. सातपूर परिसरातून निघालेल्या कर रॅलीमध्ये काळे समर्थकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत ताकद दाखवली. त्यानंतर मुख्यमंत्री यांच्या सभेसाठी सातपूर I T I मैदानातून निघालेल्या रॅलीतही काळूंनी सहभाग घेत शक्ती प्रदर्शन अधिक भक्कम केलं. अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या काळूंनी प्रभागातील विविध उपक्रमांमधून स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. प्रभागातील जनतेचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यासाठी आणि प्र-, विकासाला गती देण्यासाठी मी दावेदारी करीत आहे, असा निर्धार त्यांनी केलाय. या पक्षप्रवेश प्रसंगी सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, गणेश बोलकर, राजेश दराडे, संभेराव भगवान काकड, निलेश जोशी, गौरव बोडके, सागर निगड तसेच रमेश काळे, तात्या काळे, मोगल काळे, वसंत पंडित, शामराव काळे, रवींद्र काळे, बाळकृष्ण पंडित, संगम काळे, बाळासाहेब काळे, सिद्धांत काळे, किरण काळे, माया गांगुर्डे, किरण गांगुर्डे, शफीक शेख, साहिल शेख, तुषार बंधुरे, बाळा गवळी, बाळा निगड, विजय बेंडकुडे, सुभाष गुंबाडे सह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपमध्ये काळूजी काळे यांच्या झालेल्या प्रवेशानंतर प्रभाग अकरा अ मधील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून आगामी निवडणुकीत या प्रवेशाचा प्रभाव निश्चितच जाणवणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
बी जे पीत प्रवेश केलेला आहे, काय पुढची रणनीती असणार आहे आपली?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. परवाच आपले मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब यांच्या नेतृत्वाखाली बी जे पीमध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि बी जे पीने जी जबाबदारी दिली ती पार पाडण्याचा प्रयत्न मी करेल. त्यांनी या प्रभाग अकरामधून जरी उमेदवारी बी जे पीचे देण्याची अशी अपेक्षा मी व्यक्त करतो त्यांच्याकडून आणि देतील अशी अपेक्षा आहे. जरी नाही यदाकदाचित नाही मिळाली तरी पण प्रामाणिकपणे मी बी जे पीचं काम पक्षात राहूनच बी जे पीचं काम करणार आहे.
अ, गेल्या निवडणुकीत आपली थोडक्यात उमेदवारी हुकली होती, आता यंदा नव्याने उमेदवारी करणार आहात, काय सांग?
तर गेल्या पंचवार्षिकमध्ये अक्षरशः बी जे पीनं उमेदवारी दिलेली असताना पण काही तांत्रिक अडचणीमुळे तो फॉर्ममध्ये स्वीकारला गेला नाही बी जे पीचा ए बी फॉर्म, त्यामुळे आपली उमेदवारी थोडक्यात हुकली, नाहीतर त्याच वेळेस ना नगरसेवक पद हे आलं मिळा मिळालंच असतं. पण आताही मिळण्याची शाश्वती आहेच असं बी बी जे पी नेत्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. तेव्हा बी जे पीकडून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
भविष्यात प्रभाग अकरामध्ये क- कसं काम करणार, काय आपण?
प्रभाग अकरा हा गाव जुना गावठाण आणि स्लम एरिया असल्यामुळे या प्रभा प्रभागामध्ये अनेक समस्या, अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्या ना याच अकरा प्रभागामधून नागरिकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी खऱ्या अर्थाने उभा आहे. ज्या लोकसमस्या असतात, ज्या लोकांच्या अडीअडचणी असतात, त्या समस्या सोडवण्याचं काम मी प्रामाणिकपणे कर करण्याचा प्रयत्न करेन.
Okay, start.
या प्रभागामध्ये नागरिकांना नागरिकांसाठी सुविसुविधा पुरव पुरवणे, त्यांच्यासाठी अहोरात्र काम करणे हे खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधीचं काम असतं. नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणे, तसेच नागरिकांच्या समस्यावर तोडगा काढणे, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचा समन्वय साधून लोकांसाठी जे जे कार्य करता येईल ते कार्यासाठी मी ज्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन.
Okay, yes,
आता जनतेने सुद्धा कुठल्याही आमिषाला बळी न पडता सुज्ञ मतदार सुज्ञ मतदाराने या प्रतिनिधीसाठी जनतेच्या समस्या सोडविणारा, जनतेच्या भावनांची कदर करणारा लोकप्रतिनिधी निवडून द्यावा अशीच मी जनतेकडून अपेक्षा करतो. आणि या प्रभागाला एक आदर्श प्रभाग, भयमुक्त प्रभाग, सौजन्यशील आणि कृतिशील प्रभाग या दृष्टीने आपण आपला लोकप्रतिनिधी निवडावा अशी मी जनतेस विनंती करतो.
ओके.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.